नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. अनु रेणुया तुकडा तुका आकाशा एवढा, हा आकाशा एवढा व्यापकता असणारा हाच तसा प्रकारचा हा इथं सप्ताह होणार आहे समारोपाचा. आणि माऊलींनी जे नियोजन केलंय, आता जे सातवा सप्ताह चाललाय, तर या सातव्या सप्त्याला तुम्ही अजूनपर्यंत तरी बसून आहात. मला ज्ञात आहे तुम्ही सगळे जर खूप वेळ झालेला आहे, सगळ्यांची भाषणं झालेली आहेत आणि या भाषणाला तुमच्या सगळ्यांचा प्रतिसाद असल्यामुळंच हा वैभव संपन्न हा आपला बाहेरचा कार्यक्रम आहे. जसं स्वतःच्या घरचं लग्न आहे, त्या लग्नाच्या घरच्याला सगळ्याला पत्रिका देतो, सगळ्याला फोन करतो, सगळ्याला आपण निरोप देतो, आपल्या सगळ्यांना होतो, तसाच या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी बोलावं आणि हा भव्य दिव्य कार्यक्रम सोहळ्याला सगळ्यांनी यावं. कुणाचं चुकून एखाद्याचं नाव राहिलं असेल तर त्याला कमीपणा मानून घेऊ नये. माझा अनुभव मी तुम्हाला सांगू शकतो. तीन साडेतीनशे वर्षाच्या वेळेस माऊलींनी सुद्धा या प्रेरणेतूनच घेऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष हा सगळे का साजरा करण्यात आलेला आहे. आणि मी स्वतः साडेतीनशे वर्ष वर्षभर दोघं आम्ही नवरा बायकोने पारायण केलं महाराज. मी दोघा बारांनी आम्ही वर्षभर पारायण केलं. स्वतः आमची मंडळी गरोदर होती तर वर्षभर पारायण केलं, पण आम्ही कोणाची अपेक्षा केली नाही. पण जगद्गुरु तुकाराम महाराजांनी मला त्या अध्यक्षपदाच्या गादी बसवलं. तुमच्या आयुष्यात तुम्हाला काही कमी करून देणार नाही. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या वेळेस भाकरी घेऊन जिजाबाई गेले तर स्वतः पांडुरंग धावून आले. तसे तुमच्या आयुष्यामध्ये जो जो कार्य करीन, जो जो सत्करीन, पांडुरंग तुमच्या साह्याला निश्चित उतरण. उच्च नीच काही नेने भगवंत, तिष्ठे भाव भक्त देखून या दासीपुत्र कन्या विदुराचक्षी दैत्याघरी रक्ष प्रल्हादाची चर्मरंग लागे रोहिदास संगे कबीराच्या मागील शेज नव्हती सज्जन कसाय असं विकू लागे मास माळ्या सावत. अशा सगळ्यांच्या अंतःकरणापूर्वक आपलं फक्त काय करा तर चित्त शुद्ध ठेवा. चित्ती नाही आस त्याचा पांडुरंग दास. आणि तुम्ही सगळे पांडुरंगाचे चित्त शुद्ध करून त्या पांडुरंगाचे दास व्हा. काय करेन पांडुरंग, काय करेन असे भक्ताची या घरी निसता तुमच्या घरी नाही येणार तर का मन सांगता तुमच्या घरी येऊन काम करीन असा तुमचा पांडुरंगाचे हा संत तुकाराम संतांचा हा विश्वास सांगतो. आणि म्हणून ह्या समारंभाला सगळ्यांनी सहकार्य करा तर तुम्हाला पांडुरंग तुम्हाला सगळ्यांना सहाय्य करू, हीच पांडुरंगाची प्रार्थना. रामकृष्ण.